अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आदिवासी समुदायाचं भारतीय अर्थव्यवस्थेत मोठं योगदान असून आदिवासी आपली ओळख आहेत, असं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठातल्या प्रदूषण विरहित हरित आवाराचं उद्घाटन. भारतीय रिझर्व्ह बँकेची तिसरी जागतिक हॅकेथॉन हार्बिंजर 2024मध्ये नोंदणीसाठी आजचा शेवटचा दिवस. विश्व ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल गोल्ड टूर स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्राला सुवर्णपदक आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आजपासून सुपर 8 फेरीचे सामने रंगणार. आदिवासी समुदायाचं भारतीय अर्थव्यवस्थेत मोठं योगदान असून आदिवासी आपली ओळख आहेत, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं. मध्य प्रदेशातल्या दिंडोरी इथं जागतिक सिकलसेल निर्मूलन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. सिकलसेल आजाराचं निर्मूलन करण्यासाठी सरकार कटिबद्ध असून 2047मध्ये भारत पूर्णपणे सिकलसेल मुक्त होईल, असा विश्वास उपराष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला. तसंच आपल्या राज्यघटनेमध्ये आदिवासी समुदायासाठी अनेक विशेष तरतुदी असून त्याची पूर्तता करण्यात सरकारनं कोणतीही कसर ठेवली नसल्याचं धनखड म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठात प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन केलं. 800 वर्षांनंतर या विद्यापीठाला पुन्हा वैभव प्राप्त झाल्याचं यावेळी प्रधानमंत्री म्हणाले. 455 एकर विशाल भूखंडावर या नवीन परिसराची निर्मिती करण्यात आली आहे. त्यात 24 विशाल इमारती आणि 450 विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय आहे. त्याबरोबरच अन्य अत्याधुनिक सोयी सुविधांचं निर्माणही करण्यात आलं आहे. यावेळी प्रधानमंत्र्यांनी नालंदा विद्यापीठातल्या भग्नावशेषांची पाहणी केली. तसंच या परिसरात वृक्षारोपणही केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिला, युवक आणि गरिबांच्या कल्याणासाठी भरीव काम केल्यानं सलग तिसऱ्यांदा शपथ घेतली, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी सांगितलं. तामिळनाडूतल्या तिरुवन्नामलाईमध्ये ते बातमीदारांशी बोलत होते. नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर सर्वात आधी त्यांनी शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता वितरित केल्यानं शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत झाल्याचं मुरुगन यांनी सांगितलं. या योजनेमुळेच शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी सावकारांकडून कर्ज घेण्याची गरज राहणार नसल्याचंही मुरुगन यांनी नमूद केलं. येत्या 21 जूनला साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं औचित्य साधत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज समाजमाध्यमावर शशकासन करतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये हे आसन कसं करायचं हे सांगत त्याचे फायदे सांगितले आहेत.
भारतीय तटरक्षक दलानं आयोजित केलेल्या सागर कवच हा सागरी संरक्षण यंत्रणा सराव आजपासून 2 दिवस तामिळनाडूत होणार आहे. भारतीय नौदल, सागर पोलीस, मासेमारी विभाग, महसूल आणि इतर सुरक्षा यंत्रणा यात सहभागी होत आहेत. देशाच्या सागरी सुरक्षेचं महत्त्व अधोरेखित करणं हा या सरावाचा उद्देश आहे. टपाल कचेरी कायदा 2023 कालपासून अधिकृतरित्या अंमलात आला आहे. तो आता 1898च्या भारतीय टपाल कचेरी कायद्याची जागा घेणार आहे. देशाची सुरक्षा आणि सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी किंवा तसं ठोस कारण असल्यास टपालामार्फत पोचण्यात येणारी पार्सल वाटेतच रोखण्याचा अधिकार टपाल खात्याला देण्याची तरतूद या नव्या कायद्यात करण्यात आली आहे. या कायद्यानुसार कोणत्याही आणीबाणीच्या परिस्थितीत किंवा सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यास शांततेच्या दृष्टीनं त्यामध्ये हस्तक्षेप केला जाऊ शकतो. असा हस्तक्षेप केंद्र किंवा राज्य सरकार किंवा त्यांच्याद्वारे विशेष अधिकृत असलेल्या कोणत्याही अधिकाऱ्याद्वारे केला जाऊ शकतो. भारत पाक सरहद्द क्षेत्रात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ राहणाऱ्या लडाखच्या नागरिकांच्या आरक्षणासाठी सूचना आणि हरकती मागवायला एक महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. हे आरक्षण ठरवण्यासाठी न्यायमूर्ती बन्सीलाल भट यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय आयोगाची स्थापना केली आहे. विविध अर्जदारांच्या सूचना आणि हरकतींचं संकलन केल्यानंतर त्याबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचं सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व्यग्र असल्यामुळे निवेदन किंवा शपथपत्र तयार करण्यास विलंब झाल्याचं कारण देत आणि संबंधितांच्या विनंतीवरून ही मुदतवाढ देण्यात आली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं तिसरी जागतिक हॅकेथॉन हार्बिंजर 2024 आयोजित केली असून आज याच्या नोंदणीचा शेवटचा दिवस आहे. इच्छुकांनी नोंदणी आणि त्यांचे प्रस्ताव http://app.apexplatform.com या संकेतस्थळावर नोंदवावेत असं आवाहन आरबीआयनं केलं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आर्थिक फसवणूक टाळण्याचे विविध उपाय, टोकनवर आधारित व्यवहारात सुलभीकरण आणत ते अधिक सुरक्षित करणं, कोणतेही व्यवहार होत नसलेली बँक खाती ओळखणं आणि खराब झालेल्या नोटा अचूकपणे ओळखणं अशा विविध गोष्टींसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या प्रस्तावांना आरबीआयनं आयोजित केलेल्या हार्बिंजर 2024 या हॅकेथॉनमध्ये निमंत्रित केलं आहे. आज या हॅकेथॉन नोंदणीचा शेवटचा दिवस असून यात 18 वर्ष आणि त्यावरील व्यक्ती अथवा समूह सहभागी होऊ शकतात.
MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफ आज याचा पाचवा दिवस आहे. मिफमध्ये आज राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतले माहितीपट तसंच शॉर्ट फिक्शन बेलारूस, रशिया आणि फ्रान्स या देशांचे तसंच ऑस्करसाठी निवडले गेलेले चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. आशियाई महिलांचे विशेष चित्रपट, दिव्यांगजनांसाठी तयार केलेले विशेष चित्रपटही पाहता येणार आहेत. याशिवाय लघुपट, ॲनिमेशन, माहितीपट, वेबसिरीज आणि OTT मंच या विषयांवरची चर्चासत्र, परिसंवाद आणि मार्गदर्शन सत्रही होणार आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे परीक्षक आज वार्ताहरांशी संवाद साधतील. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आजपासून सुपर 8 संघांमधले सामने सुरू होणार आहेत. हे सर्व सामने वेस्ट इंडिजमध्ये खेळले जाणार आहेत. यातला पहिला सामना आज अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेच्या संघांदरम्यान खेळला जाणार आहे. सुपर 8 फेरीतला भारताचा पहिला सामना उद्या अफगाणिस्तानबरोबर होणार आहे. बांगलादेशनं सर्वात शेवटी नेपाळवर विजय मिळवून सुपर 8मध्ये प्रवेश केला आहे. अमेरिकन व्यक्तीशी विवाह केलेल्या परंतु कायदेशीररित्या देशात राहण्याचा अधिकार नसलेल्या अनेक स्थलांतरितांना नागरिकत्व देण्यासंदर्भात एक नवीन तरतूद अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी केली आहे. या तरतुदीमुळे सुमारे 5 लाख नागरिकांना मायदेशी परत पाठवलं जाणार नाही. बायडेन यांनी मांडलेल्या प्रस्तावात अमेरिकेत किमान 10 वर्ष वास्तव्य केलेल्या आणि अमेरिकन व्यक्तीशी लग्न करून अपत्यांना जन्म देणाऱ्या व्यक्तीला कायमस्वरूपी नागरिकत्व देण्याची शिफारस केली आहे. बायडेन यांचा हा प्रस्ताव त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी मानले जाणारे रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांनी मांडलेल्या प्रस्तावाच्या अगदी विरुद्ध आहे. ट्रम्प यांनी अशा नागरिकांना परत मायदेशी पाठवण्यावर भर दिला होता. एकदिवसीय महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान 3 सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज बंगळुरू इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकली असून पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत भारतानं 1-0 आघाडी घेतली आहे. या मालिकेनंतर दोन्ही संघात एक कसोटी सामना आणि 3 T20 cricket सामन्यांची मालिका होणार आहे. भारताचा ऑलिम्पिक आणि विश्वविजेता भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं फिनलंड इथं सुरू असलेल्या विश्व ॲथलेटिक कॉन्टिनेंट गोल्ड टूर स्पर्धेत काल सुवर्णपदक पटकावलं. काल रात्री उशिरा झालेल्या सामन्यात नीरजनं तिसऱ्या प्रयत्नात 85.97 मीटर अंतरावर भालाफेक करून हे यश मिळवलं. तत्पूर्वी त्यानं पहिल्या प्रयत्नात 83.62 मीटर अंतरावर भालाफेक करून आपल्या खेळाची सुरुवात केली होती.
MAHARASHTRA, छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, बंगालचा गंगा किनाऱ्यावरचा भाग तसंच बिहार आणि झारखंडमध्ये मान्सूनच्या वाटचालीसाठी वातावरण अनुकूल असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसंच उत्तर भारताला उष्णतेपासून दिलासा मिळेल असं हवामान विभागानं कळवलं आहे. CONGRESS च्या हरियाणातल्या नेत्या किरण चौधरी आणि त्यांची कन्या श्रुती चौधरी यांनी आज नवी दिल्लीत भाजपमध्ये प्रवेश केला. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी, खासदार मोहनलाल खट्टर आदी ज्येष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आदिवासी समुदायाचं भारतीय अर्थव्यवस्थेतलं मोठं योगदान असून आदिवासी आपली ओळख आहेत असं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठातल्या प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन. भारतीय रिझर्व्ह बँकेची तिसरी जागतिक हॅकेथॉन हार्बिंजर 2024मध्ये नोंदणीसाठी आजचा शेवटचा दिवस. विश्व ॲथलेटिक कॉन्टिनेंटल गोल्ड टूर स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्राला सुवर्णपदक आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आजपासून सुपर 8 फेरीचे सामने रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.